नमस्कार, मी डॉक्टर उधयकुमार जाधव, HIV AIDS तज्ज्ञ, लाईफ केअर क्लिनिकमधून बोलत आहे. आपलं या HIV AIDS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. HIV and AIDS हा विषय गंभीर पण आहे आणि महत्त्वपूर्ण पण आहे. हा विषय पूर्ण जगात पसरलेला आहे आणि आपल्या भारतातसुद्धा त्याने आपलं रौद्ररूप दाखवले आहे. HIV हा आजार विषाणूपासून होतो आणि त्यानंतर तो एकदा शरीरात गेल्यावर तो एड्समध्ये रूपांतर होतो. हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे, परंतु आज मी हे तुमच्यासाठी का सांगत आहे, कारण HIV हा आजार अजूनही पूर्णपणे निर्मूलन झालेला नाही आहे आणि विशेष म्हणजे हा आजार तुम्हाला आणि मला आजही धोकादायक ठरत आहे. HIV हा आजार अजूनही समाजामध्ये आपलं रूप आहे आणि तो वेगवेगळ्या प्रकारामधून तो बदलत आहे आणि त्याच्यामध्ये आज तो तुम्हालासुद्धा एक धोका म्हणून बघत आहे. मग मित्रांनो, तुम्हाला असं वाटतं का ह्या आजाराला आपण पूर्णपणे प्रतिबंधित केलं पाहिजे? लाईफ केअर क्लिनिकमध्ये आम्ही 2011पासून ह्या विषयावर काम करत आहोत आणि ह्या विषयामध्ये पूर्णपणे आम्ही HIV and AIDS ह्या दोन्ही प्रकारामध्ये तसं आम्ही बंधन घेत आहोत. HIV हा प्रकार याला अजूनही लस ही भेटलेली नाही आणि HIVसाठी जे औषधं आहेत ते असे औषधं नाही आहे जेणेकरून त्या पूर्ण औषधांनी HIV पूर्णपणे संपून जाईल किंवा निर्मूलन होऊन जाईल. म्हणून मित्रांनो, तुम्ही आणि मी काय करायला पाहिजे, कशा प्रकारे ह्या आजाराला आपण पूर्णपणे नाहीसं केलं पाहिजे, तर सर्वात प्रथम स्वतःची काळजी घ्या. स्वतः आपण यामध्ये चाचणी करून घ्या. HIVबद्दल माहिती पूर्ण घ्या आणि HIVची माहिती पूर्ण घ्यायची असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करा. आमचा संपर्क केल्यानंतर आम्ही ऑनलाईनसुद्धा तुम्हाला ही सुविधा पुरवतो. आमची सुविधा एकदम गोपनीय आहे आणि तुमच्या प्रिय व्यक्तीला जर HIV आहे असं माहीत पडलं तर त्या व्यक्तीबद्दल द्वेष भावना घेऊ नका. HIVसाठी त्या व्यक्तीला चांगल्या इलाजासाठी प्रयत्न करा आणि हा इलाज खूप चांगल्या प्रकारे घेतला तर तुम्हाला पूर्णपणे HIVवर मात करता येते. HIVसाठी ARTचे औषधं उपलब्ध आहेत आणि हे ARTचे औषधं विशेष प्रावीण्यासह आहे, ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या पेशंटला, प्रिय व्यक्तीला HIVची औषधं दिली तर तुमचा प्रवास खूप सोपा सुखकर होतो. आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये फक्त औषधं देत नाही, तर आम्ही अशी रूपरेषा तयार करतो जेणेकरून पेशंटच नाही तर पेशंट सोबतचे वैयक्तिक परिवारसुद्धा त्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सोप्या पद्धतीने ट्रीटमेंट घेऊ शकतात.
HIVसाठी आमच्याकडे उपलब्ध सुविधेमध्ये ॲडमिट करायची सुविधा आहे आणि त्या प्रकारे आम्ही ऑपरेशन असेल, शस्त्रक्रिया असेल किंवा कोणत्याही प्रकारचा इलाज आम्ही पूर्णपणे व्यवस्थित करतो. तुमचा इलाज आजार छोटा असो किंवा मोठा, आमच्याकडे त्याप्रमाणे मन लावून काम करणारे तज्ज्ञ विशेषज्ञ आहेत जे तुम्हाला चांगल्या प्रकारे ह्याच्यातून बरे करतात. ह्यासाठी तुम्हाला लागणारे समुपदेशसुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे. गुंतागुंतीचं प्रक्रिया असेल किंवा तुम्हाला वाटतं की ह्या ठिकाणी आमचं डोकं चालत नाही, तर तुम्ही नक्की आम्हाला येऊन भेटा. आम्ही यामध्ये व्यवस्थित चर्चा करून तुम्हाला याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं आम्ही तुम्हाला उत्तर आणि सोल्युशन काढून देऊ. आमचा पत्ता तुम्ही खाली देत आहोत आणि मोबाईल नंबरवर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आमचा दवाखाना हा चालू असतो आणि आम्ही तुम्हाला पूर्णपणे ह्या गोष्टीतून व्यवस्थित बाहेर काढू. Life care clinic, Jalna road, दूध डेअरी सिग्नलला, हॉटेल अमरपीच्या समोर, आनंद प्लाझा बिल्डिंगमध्ये आणि फिटनेस शॉपच्या खाली G9 G10 या ठिकाणी आहे. आमचा वेळ सकाळी 10 ते संध्याकाळी 6 आणि रविवारी आमचा दवाखाना बंद असेल. धन्यवाद.